दरवाजा उघडू नकोस, मर्दी रात्र झाली आहे. मंडळी, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर स्वागत करतो. आजच्या गोष्टीचं नाव आहे पारावरचं भूत. तसा मी मावळ साईडचा आहे. पवना डॅम आमच्या गावापासून जवळच आहे. आम्ही त्याच गावातले. आम्हाला गावातला कोपरान कोपरा माहिती होता. आमची शाळा सकाळची असल्यामुळे आम्हाला दिवसभर फिरता यायचं. कधी पोहायला तर कधी पेरू, चिंचा, आंबे काढायला आम्ही जायचो. आमचे 9वीचे पेपर संपले होते आणि आता आम्हाला सुट्ट्या लागल्या होत्या. 10-15 दिवसांनी 10वीचे तास चालू होणार होते. म्हणून आम्ही 7-8 जण मित्र दिवसभर फिरायचो आणि रात्री उशिरापर्यंत बाहेरच असायचो. लांब गेलो की घरचे ओरडायचे, म्हणून आता रात्रीचं जास्त फिरता येत नव्हतं. घरापासून खाली एक रस्ता होता आणि तिथेच 2 घरं होती, पण ती आता पडीक झाली होती. त्या घराकडे जरी पाहिलं तरी माणसांना भीती वाटायची. त्यात कोणच राहत नव्हतं आणि ती वाट रानाकडे जायची, त्यामुळे तिकडं जायचा जास्त कोणाचा संबंध येत नव्हता. गेली तर लोकं तिकडं फक्त फाटे आणायला जायची, ते पण दिवसा किंवा दुपारी. रात्री त्या बाजूला कोणीच नसायचं, कारण गावातली लोकं सकाळी लवकर उठतात, दिवसभर काम करतात, म्हणून ते संध्याकाळी लवकरच झोपतात. त्यामुळे गेली तरी लोकं सकाळी नाहीतर दुपारी फाटे आणायलाच तिकडे जायची. आम्ही एकदा संध्याकाळी तिकडं बसायला गेलो. आम्ही सगळेजण पारावर बसलो. तिथं आमच्या आधीच एक माणूस येऊन बसला होता. त्याच्याकडं एक बॅग होती. तो माणूस आमच्या गावातला नव्हता आणि तो आमच्या ओळखीतला पण नव्हता. आम्ही त्याला विचारलं, काका तुम्ही इथं काय करताय? तो म्हणाला, काय नाही, बसलो आहे. आम्ही म्हणालो, ही बॅग कसली? ते म्हणाले, ही माझ्या कपड्यांची बॅग आहे. आम्ही त्यांच्याबरोबर बोलता बोलता त्यांच्या चेहऱ्याकडे पाहिलं. त्यांचा चेहरा पाहूनच आम्हाला कळालं की हा माणूस खूप टेन्शनमध्ये आहे. पण ते आम्हाला काहीच सांगत नव्हते. त्यांना विचारण्याचा आम्ही भरपूर प्रयत्न केला, पण आम्हाला काहीच कळत नव्हतं. आम्हाला इतकं तर कळालं होतं की हा माणूस घर सोडून आलाय. आम्ही जरा वेळ तिथंच थांबलो. नंतर आई बोलवायला आली आणि आमच्यावरच ओरडली आणि आम्हाला घरी घेऊन गेली. आईला वाटत होतं तो बेवडा माणूस आहे आणि आम्ही त्याच्याबरोबरच गप्पा मारत होतो. आई म्हणाली, कशाला रे बेवड्यांसंग गप्पा मारता? आम्ही म्हणालो की आई, तो माणूस पेला नव्हता, तो आधीपासूनच तिथं बसला होता. आईने यावर जास्त लक्ष दिलं नाही. आम्ही सगळे पोरं घरी निघून आलो. सकाळी उठल्यावर कळालं की कोणीतरी रानातल्या पारापाशी फाशी घेतली आहे. मी आणि पप्पा लगेच तिकडं जायला निघालो. जाऊन बघतोय तर काय, आम्ही काल ज्या माणसासोबत बसलो होतो त्याच माणसाने फाशी घेतली होती. ते बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. सगळं गाव जमा झालं होतं, पण तो माणूस कोणाच्याच ओळखीचा नव्हता.
त्याने फाशी घेतली तिथेच त्याची बॅग होती. त्या बॅगेत त्याचे कपडे होते. ह्यावर त्या बॅगेत काहीच नव्हतं. 5-10 मिनिटातच तिथं पोलीस आले आणि पंचनामा केला. थोड्या वेळात ॲम्ब्युलन्स आली आणि बॉडी घेऊन गेली. हा विषय पूर्ण गावाला माहीत होता. आता त्या बाजूला जायला लोक घाबरायला लागली. घरातले लहान मुलांना बाहेर सोडतच नव्हते. एकदा का 6-6:30 वाजले की सगळी पोरं घरातच असायची. बरेच दिवस उलटले. एक दिवशी गावातली काही व्यसनी मुलं दारूच्या बाटल्या घेऊन त्या पारावर प्यायला बसली. रात्रीचे 2-3 वाजले होते. त्यातला एक जण पळत पळत आला आणि घरांचे दरवाजे वाजवू लागला. हळूहळू सगळी लोकं तिथं जमा झाली आणि त्या मुलाला विचारू लागली. तो मुलगा म्हणाला की आम्ही तिथं दारू प्यायला बसलो होतो. त्या दिवशी ज्या माणसाने फाशी घेतली ना, तो माणूस अजून पण त्या झाडाखालीच आहे. माझ्या संघाची मुलं त्याला बघून बेशुद्ध झाले आहेत, त्यांना वाचवा, तो माणूस अजून तिथंच बसला आहे, असं म्हणून तो सगळ्या गावकऱ्यांना बोलवू लागला. गावकरी तिथं गेले, पण तो माणूस कोणालाच दिसला नाही. गावातल्यांनी त्या मुलांना उचलून गावात आणलं, त्यांना पाणी पाजलं, पण ती मुलं घाबरलीच होती. ती मुलं म्हणत होती की आम्हाला इथून घेऊन चला, तो माणूस आमच्या डोळ्यासमोर आहे. आम्ही त्या झाडापाशी होतो आणि तो तिथेच बसला होता. आता सगळ्या गावाला कळालं होतं की त्या माणसाचा आत्मा त्या झाडापाशी आहे. त्यानंतर भरपूर प्रकार घडले आणि भरपूर लोकांना तोच माणूस त्या झाडाखाली बसलेला दिसला. आज 20 वर्ष झाले त्या झाडाकडे जायचं धाडस कोणातच नाही आहे. आजही त्या बाजूला कोणी गेलं तरी तो माणूस झाडाखालीच बसलेला असतो. मंडळी.